शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आत्मविश्वासानं हरून जाऊ नका, खचून जाऊ नका, एकमेकाला सर्वाला सहयोग करून शेतकरी राजा जिवंत राहावा एवढी अपेक्षा करतो. आम्ही सरकारच्या बरोबर नाही जाणार, पण सरकार आमच्याबरोबर पळतील एवढी भूमिका महादेव जानकरनं देशभर उभा केलेली आहे. गावठाण आहे, पण गावठाणामध्ये पूर पूर पूरग्रस्त परिस्थिती आहे. आम्ही त्या गावठाणा त्यांना घरं बांधून दिली तर पुन्हा पूर येणार, परत अवस्था येणार. आज शेतकऱ्यांच्या बद्दल आमची एवढीच विनंती आहे की राज्य सरकारनं एकरी पन्नास हजार रुपये द्यावं आणि साडेआठ हजारात वगैरे काय होणार नाही. खर्च आहे बावीस हजार रुपये आणि तुम्ही देताय साडेआठ हजार रुपये, म्हणजे मूळ रक्कम गेलेली सुद्धा शेतकऱ्याला मिळत नाही. पहिला सात बारा कोरा करावा शेतकऱ्यांचा, पहिला तुम्ही शब्द दिलता ना, कोरा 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 करा.
हो.
नंतर पन्नास एकर एकरी पन्नास एकर द्या आणि जे पन्नास हजार रुपये एकरी द्या, ही मदत करा. आणि इलेक्शन आलं का मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या आणि इलेक्शन गेलं का तुम्हाला विसरून जायचं, तर पुढच्या बारीने ह्या जनतेने देखील ह्या सरकारला विसरून जावं ही माझी विनंती आहे.
हम्म.
मी सोळा दिवसात येऊन मला पाच लाख सत्तावीस हजार आठशे पंधरा मतदान दिलंय, म्हणजे मी तसा जिंकलेलोच आहे.
हा.
त्यामुळे मी परभणीवर कधी नाराज नाही आणि परभणी मी सोडणार नाही. मी एक दिवशी खासदार म्हणून परभणीतनं जाणारच आहे.
हम्म.
तर म्हणणं आहे की राज्य सरकारनं विमा कंपन्या ह्या चोर कंपन्या आहेत, बोगस कंपन्या आहेत, आम्हाला त्याचा काही फायदा नाही.
तुम्ही
गुजरात पॅटर्नच कृषीला वापरावा. तुमच्या आता ट्रिगर आणि फिगर ती बंद करून टाका. मी स्वतःच्या जीवावर पक्ष काढला, स्वतःच्या जीवावर आमदार झालो, स्वतःच्या जीवावर आमदार निवडून आणले, स्वतःच्या जीवावर मंत्री झालो, स्वतःच्या जीवावर चार राज्यात पक्षाला मान्यता मिळाली. उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती माझ्या शिट्टीचाच बार वाजणार. शेतकऱ्याला माझी विनंती आहे की आत्महत्याचा प्रश्न करायचा नाही, आत्मविश्वास तुमचा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करा. आम्ही मंडळी सरकारमध्ये जरी नसलो तर आम्ही ज्या बांधावर जाईल तिथं सरकारला आमचं ऐकावं लागेल.
मंडळी नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी सध्या परभणी जिल्ह्या परभणी जिल्ह्यातील साळापुरी तालुक्या साळापुरी गावात आहे आणि इथे प राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री महादेवजी जानकर साहेब आहेत. त्यांनी या गावामध्ये एकंदरीत पाहणी केलेली आहे. साहेब सरांना विचारतो की एकंदरीत या गावामध्ये तुम्ही कशा पद्धतीने पाहणी केली आणि गावकऱ्यांनी काय सांगितले तुम्हाला?
नाही, मुळात म्हणजे इथली पाहणी केल्यानंतर जे अठ्ठावीस अफेक्टेड फ्लड अफेक्टेड कुटुंब आहेत त्यांची पहिली भेट घेतली शाळेमध्ये. सरपंचांनी वगैरे गावातल्या प्रतिष्ठित लोकांनी आम्हाला ज्ञा सांगितली माहिती करेक्ट. व इथल्या काही तसे ग्रा तलाठी, ग्रामसेवक, इथले सरपंच, काही एन जी ओनी त्यांना अन्नधान्याची सोय केली आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्यांची सोय केली. सरपंचांनी एक मुद्दा उपस्थित केला, फार चांगला केला त्यांनी. की ते काय म्हटले की गावठाण आहे, पण गावठाणामध्ये पूर पूर पूरग्रस्त परिस्थिती आहे. आम्ही त्या गावठाणा त्यांना घरं बांधून दिली तर पुन्हा पूर येणार, परत अवस्था येणार. म्हणून मी कलेक्टर साहेबाला देखील विनंती केली म्हणलं ही जी अठ्ठावीस कुटुंब आहेत फ्लड अफेक्टेड, यांना परमनंट शासनानं प्लॉट घ्यावा, म्हणजे जमीन विकत घ्यावी, त्याचं प्लॉटिंग पाडावं आणि यांना प्लॉटच द्यावा आणि पी एमच्या पी एम योजनेतून आपल्याला यांना घरं बांधून देता येते. अशा दृष्टीचा प्रस्ताव करून तर योगायोगानं डिझास्टर मिनिस्टर मकरंद आबा पाटील सुद्धा ह्याच गावाला भेटून दिले.
हो.
मला वाटतं इथल्या पालकमंत्री दिदी बी भेटून गेल्या, म्हणजे आणि सर्व का का अधिकाऱ्यांनी देखील हे केलं.
हो.
तर अतिशय रिस्पेक्टेबल आहे, त्यांना फक्त परमनंट सोल्युशन निघावं. त्यांना मी सांगितलं काय अडचण आली तर मीही मदत करीन, काही काळजी करायचं काम नाही. पण सर्वच लोकांनी पॉझिटिव्ह बोललेले आहेत, त्यामुळं ह्यांचा राहण्याचा प्रश्न परमनंट जिंदगीभर सुटला जाईल. आज शेतकऱ्यांच्या आज शेतकऱ्यांच्याबद्दल आमची एवढीच विनंती आहे की राज्य सरकारनं एकरी पन्नास हजार रुपये द्यावं. पहिला सात बारा कोरा करावा शेतकऱ्यांचा, पहिला तुम्ही शब्द दिलता ना, कोरा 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 करा.
हो.
नंतर पन्नास एकर एकरी पन्नास एकर द्या आणि जे पन्नास हजार रुपये एकरी द्या, ही मदत करा. आणि जी व्यापारी लोकांची काही नुकसान झाले, आता मी काल शिंदे नावाच्या आजच माणसाचं टोटल घर जळलं, म्हणजे ते दुकानच जळलं, टोटल दुकान, म्हणजे शॉर्ट करून पाणी गेलं ते टोटल बरं मान माणूस हानी झाली नाही म्हणून, तर त्या माणसाचं जवळजवळ काय पाच सात लाखात वर रक्कम होती, सर्व जळून गेलं. तर त्याही व्यापारी लोकांना, शेतकऱ्याचीच पोरं व्यापारी बनण्याचा प्रयत्न करतात, त्यांना नुकसान झालं आहे, त्याला सरकारनं मदत करण्याचा प्रयत्न करावा.
महादेव जानकर सातत्याने ग्राउंडवर फिरत असतात आणि आजपर्यंत तुम्ही सत्तेत होतात, विरोधात होतात, तुम्ही खूप सरकार बघितलीत, पण ही आत्ताच्या आजच्या घडीची परिस्थिती महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात जी उद्भवली आहे सगळ्या जिल्ह्यांमध्ये, ती अशी आधी कधी उद्भवली होती का?
नाही, अगोदर कधीच असं नाही. आणि मी जवळजवळ तेविसावा जिल्हा आहे महाराष्ट्रातला माझा, पश्चिम महाराष्ट्र केला, विदर्भ केला, कोकण केला, खानदेश केला, आता मराठवाड्यात मराठवाड्यामध्ये भयानक आहे. म्हणून मी राज्य सरकारला विनंती करतो आपल्या बाजूला मराठवाड्यासाठी एक स्पेशल पॅकेज द्या, त्या पॅकेजच्या माध्यमातून त्यांचा प्रश्न सुटेल. आणि साडेआठ हजारात वगैरे काय होणार नाही. खर्च आहे बावीस हजार रुपये आणि तुम्ही देताय साडेआठ हजार रुपये, म्हणजे मूळ रक्कम गेलेली सुद्धा शेतकऱ्याला मिळत नाही.
तुम्हाला आठवण म्हणून सांगतो की मागच्या वर्षी सरकारनं हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपयाची मदत जाहीर केली होती आणि जवळपास परभणी जिल्ह्याला पाचशे अडोतीस कोटी रुपयांचा निधी दिला होता. पण या वर्षी ती मदत तेरा हजार रुपयाहून आठशे आठ हजार रुपये आणली आणि पाचशे अडोतीस कोटीवरून एकशे अठ्ठावीस कोटीवर आणली. म्हणजे निवडणुकांच्या काळामध्ये सरकार मदत करतं आणि निवडणुका संपल्या की सरकार वा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतं.
हेच जनतेनं अभ्यास करावा. इलेक्शन आलं का मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या आणि इलेक्शन गेलं का तुम्हाला विसरून जायचं. तर पुढच्या बारीने ह्या जनतेने देखील ह्या सरकारला विसरून जावं, ही माझी विनंती आहे आपल्याला.
आणि महादेव जानकर परभणी जिल्ह्यात लोकसभेला उभा होते. परभणी जिल्ह्यातल्या नागरिकांचा एक सतत सातत्याने आरोप होता की ते पडले आणि ते परभणी जिल्ह्याला अजिबात लक्ष देत नाही. तर
मी एक महिन्याला चक्कर मारतोय, महिन्याला येऊन जातोय मी, तर एका तालुक्यात किंवा एखाद्या गावात येऊन जातोय मी, कधी पडलेलो नाराज बिराज नाही.
हम्म हा
मी सोळा दिवसात येऊन मला पाच लाख सत्तावीस हजार आठशे पंधरा मतदान दिलंय, म्हणजे मी तसा जिंकलेलोच आहे.
हम्म हा
त्यामुळे मी परभणीवर कधी नाराज नाही आणि परभणी मी सोडणार नाही.
हा
मी एक दिवशी खासदार म्हणून परभणीतनं जाणारच आहे.
हम्म तुम्ही आता तिथं पूरग्रस्तांना बोलताना म्हणलास की तुम्ही हे अठ्ठावीस गाव आहेत आणि या गावानं मला लोकसभेत खूप मोठी मदत केली आहे, मी तुमचा खासदार आहे, काय?
मला ह्या लोकांनी ह्या गावात मतदान मला लीड आहे ना जास्त त्यांच्यापेक्षा, तर मला मला ह्या लोकांनी प्रेम केलेलं आहे.
हा.
आणि मी महिन्यातून एकदा चक्कर मारतो, पण आम्ही येऊन कुठेतरी रेस्ट हाऊसला मिटिंगला वगैरे घेऊन जातो. प्रत्येक गावात शक्य होत नाही. आमचे जिल्हा अध्यक्ष असतात, शहर अध्यक्ष असतात, तालुका अध्यक्ष असतात, तीन मोठं शंभर माझा आता बिहारला इलेक्शनला आले, शंभर जागा उभा केल्या, मध्य प्रदेशला आहे. आपलं मला मी एकटा माणूस आहे आणि देशभर पक्ष उभा करायचा आहे. त्यामुळं तरी मी महिन्यात दोन दीड महिन्यातून परभणीला माझा दौरा असतो. परभणीच्या कुठल्याही गावातल्या माणसाचा फोन मला रात्री एक वाजता जरी आला तर मी कलेक्टरला फोन करून त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो.
एक एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पीक विम्याचा जो मुद्दा आहे, तर पीक विम्या पीक विम्यातले जे चार ट्रिगर होते यावेळी राज्य सरकारनं बदललेत आणि नवीन पीक विम्यानुसार राज्य सरकारला त्यातून खूप मोठा लाभ होणार आहे आणि राज्य सरकारनं ती पीक विमा स्वतःसाठी लागू केले असा जे अभ्यासक आहेत पीक विम्याचे त्यांनी केलेत. आणि त्यात म्हणजे नुकसान भरपाई, वैयक्तिक नुकसान भरपाईचा जो मुद्दा आहे तो तुम्ही पण मुद्दा मला वाटतं लक्षात घ्यावा की त्याच्यानुसार शेतकऱ्यांना जी मदत मिळते ती यावर्षी मिळणार नाही, त्याच्यामुळं खूप नुकसान झालं यावर्षी. ते पीक विम्यासंदर्भात काय?
आमचं म्हणणं आहे की राज्य सरकारनं वी विमा कंपन्या ह्या चोर कंपन्या आहेत, बोगस कंपन्या आहेत, आम्हाला त्याचा काही फायदा नाही. गुजरात पॅटर्नच कृषीला वापरावा. तुमच्या आता ट्रिगर अँड फिगर ती बंद करून टाका. गुजरातल्या जसा शेतकऱ्याला नियम आहे तसा लावा आणि कुठली एजन्सी आम्हाला नको आहे, एल आय सी आम्हाला काही गरज नाही शेतकऱ्याला. तुम्ही आम्हाला ते नाटक शिकवू नका, राज्यकर्त्याला सांगतो आम्ही. आणि तुम्ही आता हे सांगायला लागलाय गुजरातला जी सिस्टम आहे ती महाराष्ट्राला राबवा, एवढी आमची अपेक्षा.
महादेव जानकर या निमित्तानं ज्यावेळेस ग्राउंडवर फिरतात ते एकच संदेश देतो की महादेव जानकर हा ग्राउंडचा नेता आहे आणि सदैव संकटात सगळ्यांच्या पाठीमागे.
मी नेहमी संकटात राहणार आहे.
हा
मी पडलो म्हणून नाराज होणारा माणूस नाही. मी एका पक्षाचा संस्थापक अध्यक्ष आहे.
हा
मी कुठल्या पक्षाचा आमदार, खासदार, मंत्री म्हणून आलो नाही.
सध्या सत्तेत का विरोधात?
स्वतः सध्याला मी विरोधात आहे, सत्तेत नाही, आम्ही विरोधात आहे. स्वतः लोकसभेला आम्ही एन डी ए बरोबर होतो, विधानसभेला त्यांनी आम्हाला जागा सोडल्या नाही म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर नाही. आता आम्ही त्यांच्या विरोधात आहे. आता स्वतंत्र आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आमच्या ताकावर आम्ही लढवणार.
तुमच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणूक ज्या निवडणूक आहे तुम्ही तुमच्या स्वतःच्या जीवावर.
मी स्वतःच्या जीवावर पक्ष काढला, स्वतःच्या जीवावर आमदार झालो, स्वतःच्या जीवावर आमदार निवडून आणले, स्वतःच्या जीवावर मंत्री झालो, स्वतःच्या जीवावर चार राज्यात पक्षाला मान्यता मिळाली. उद्याची जिल्हा परिषद, पंचायत समिती माझ्या शिट्टीचाच बार वाजणार.
महादेव जानकर परभणीत फिरतायत, स्थानिक स्वराज्य निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये रासपाचा झेंडा.
रासपाचं माझं ऑलरेडीच जवळजवळ नऊ जिल्हा परिषद आहेत, दहा बारा नगरसेवक आहे आणि आमदार एक आहे माझा.
आणि तुम्हाला आठवण हा
ह्याच्यापेक्षा आता इथला आमदार पाथरीचा थोड्या थोड्यात गेला माझा, त्यामुळे आमदार देखील हा येणार आहे माझा.
हा तुम तुमचा पहिला पंचायत जिल्हा परिषद सदस्य परभणी जिल्ह्यातला निवडून आलेला.
त्यामुळे परभणी पहिला माझा जिल्हा परिषद सदस्य वाशिम जिल्ह्यातला आनंदकुमार पाटलांचा मुलगा आला आणि रामराव महाराजाची सून आली, दोन.
हा हम्म
नंतरचा बीडचा एक आणि परभणीचा एक आला.
हम्म
परभणीचा भगवान सानप आणि बीडचा एक जण आला. असे माझे पहिले रिझल्ट देणारे वाशिम, परभणी आणि बीड जिल्हा आहे पहिले.
त्यांना कधीच विसरणार.
हा, मग आणि बीडवर माझं प्रेम, आंबे हा परभणीवर माझं प्रेम आहे.
माझ्या अंगाची कातडी काढून जर परभणी जिल्ह्याच्या लोकांना चप्पल बनवली तरी त्यांचं उपकार माझ्यावर फिटणार नाहीत. त्यामुळे आईचं प्रेम मी परभणी जिल्ह्यावर करतो. या मी नाराज बिलकुल परभणीवर नाही. पाच वेळा पडलो, नांदेडला पडलो, सांगलीला पडलो, परत सोला साताराला पडलो, बारामतीला पडलो, परभणीत पाडलं. पण मी पडलो तरी पक्ष वाढत गेला, मी मेणबत्ती झालो. त्यामुळे मी नाराज होणारा माणूस नाही. एक दिवस पंतप्रधान होऊन परभणीला मी येणार आहे.
आणि शेवटचा प्रश्न की शेतकऱ्यांना काय आव्हान करा दिवाळी
शेतकऱ्याला माझी विनंती आहे की आत्महत्याचा प्रश्न करायचा नाही, आत्मविश्वास तुमचा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करा. आम्ही मंडळी सरकारमध्ये जरी नसलो तर आम्ही ज्या बांधावर जाईल तिथं सरकारला आमचं ऐकावं लागेल, एवढी ताकद आमच्यात निर्माण आहे. आम्ही सरकारच्या बरोबर नाही जाणार, पण सरकार आमच्याबरोबर पळतील एवढी भूमिका महादेव जानकरनं देशभर उभा केलेली आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आत्मविश्वासानं हरून जाऊ नका, खचून जाऊ नका, एकमेकाला सर्वाला सहयोग करून शेतकरी राजा जिवंत राहावा एवढी अपेक्षा करतो आणि राज्य सरकारवर प्रश्न.
शेतकऱ्यांनी खचून जाऊ नका आणि कुठल्याही प्रकारचे टोकाचे पाऊल उचलू नका, मी तुमच्या सो सोबत आहे असा विश्वास महादेव जानकर यांनी दिलेला आहे. स्टोरी डॉट कॉमचा हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.